10 मिनटं अगोदर मुंगाची डाळ ही गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. जर वेळ असेल तर अर्ध्या तासापूर्वी थंडगार पाण्यामध्ये भिजत घातली तरीही चालेल, पण गरम पाण्यामुळे खूप लवकर डाळ अशी भिजल्या जाते. आता काहीही आणलं की त्यामध्ये करण्याची उत्सुकता तर राहते. तर चॉपर घेतलेला आहे, कालच हे चॉपर मी बोलवलेलं आहे. तर त्यामध्ये एक मोठा कांदा थोडा जाडसर चिरून टाकायचा, एक गाठी सोललेला लसण आणि 1 इंच अद्रक आणि त्यामध्ये कमीत कमी पाणी असलेली मुंगाची डाळ घालायची, म्हणजे त्यामधलं पाणी सगळं काढून टाकायचं आहे. कोथिंबीर घालायची थोडी काड्यासहित. आता हे सर्व टाकल्यानंतर चॉपरमध्ये छान असं चॉप करून घ्यायचं आहे. मुंगाची डाळ एकदम पेस्ट होणार नाही, पण जशी पाहिजे तशी ती होईल, म्हणजे त्याचे तुकडे हे होतील. जर हे नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं तरीही चालेल, पण यामध्ये छान अशी रवाळ आणि मस्त असं एकदा सगळं छान असं होते. आता हे नवीन असल्यामुळे त्याच्या रेजल छान अशा आहेत, त्यामुळे चॉप करण्यासाठी जास्त काही वेळ लागणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने खूपच झटपट ही डाळ झालेली आहे. तर सगळं एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे बाउलमध्ये. जशी पाहिजे होती तशा पद्धतीची डाळही झालेली आहे आणि कांदाही खूप छान असा चॉप झाला आणि त्यामधला लसणही छान असे तुकडे झालेले आहेत. आता त्यानंतर यामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ टाकायचं आहे, अर्धा चमच धना पावडर, जिरा पावडर, आमचूर पावडर, कुटलेली लाल मिरची चवीनुसार, जिरं, कस्तुरी मेथी थोडी चोळून घालायची आहे, असेल तर घाला, नसेल तर स्किप केली तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा टाकायचा. बस एवढंच टाकल्यानंतर छान असं हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले एकमेकाला लागले पाहिजे इथपर्यंत छान असं हे चुरून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. जर पाणी जास्त झाले तर गव्हाच्या पिठाचं प्रमाण हे वाढवावं लागेल आणि त्यामुळे चव जशी पाहिजे तशी येणार नाही. आता अशा पद्धतीने त्याचे वडे हे बनवून घ्यायचे. आता कढईमध्ये 2 बुडगे तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि त्यामध्ये हे वडे सोडायचे आहेत. आता जेवढे बसतील तेवढे वडे मी टाकून घेणार आहे. आता खालून थोडं लालसर झाल्यानंतर हे उलथून घ्यायचे आणि उलट पुलट करून दोन्ही साईडनं मस्त असे हे भाजून किंवा तळून घ्यायचे आहेत. तळण्यापेक्षा आता थोडं कमीच तेल लागणार आहे, पण चव मात्र तीच येणार आहे. पाहू शकता कलरही खूप सुरेख आलेला आहे.
आणि दोन्ही बाजूने छान असं हे झालेलं आहे. आता तळताना गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची आहे. आता इथपर्यंत छान असे लालसर झाल्यानंतर आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व मी बनवून घेणार आहे. आजचा नाश्ता खूपच खमंग आणि झटपट असा हा झालेला आहे. तर या ठिकाणी तयार आहे. वरून मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि आतमध्ये छान असं थोडंसं हलकंसं सॉफ्टसुद्धा झालेले आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही रेसिपी आवडणारी असेल आणि बनवायलाही खूप सोपी आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून जरूर सांगा आणि आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.